नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे आणि म्हणजे श्री ॲग्रो मराठी या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. जर तुम्ही चना पेरला असाल किंवा चना पेरणार असाल आणि नेहमीप्रमाणे जर शेतामध्ये चण्याची खूप मोठ्या प्रमाणात मर होत असेल तर पुढील फक्त दोन उपाय करा जेणेकरून तुमचा चना मरणार नाही. मी गॅरंटीड सांगतो, जर तुम्ही दोन्ही उपाय जर केले तर तुमच्या चण्यामधलं एकही झाड मरणार नाही, गॅरंटीड. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे, म्हणजे श्री ॲग्रो मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाणून घ्या काय आहे पुढील उपाय. तर शेतकरी बंधूंना, सगळ्यात पहिला आधी आपल्याला करायचं आहे बियाण्याची बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियेसाठी आपल्याला घ्यायचं आहे तीनशे ते चारशे ग्राम गूळ, त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला तीनशे ग्राम ट्रायकोडर्मा, तीनशे ग्राम सुडोमोनास आणि शंभर ग्राम मायक्रोरायझा. तर गुळाचं पाणी करून तुम्ही आधी शंभर ग्राम शंभर किलो चण्यासाठी ही ट्रीटमेंट आहे. शंभर किलो चण्यावरती गुळाचं पाणी शिंपडा, त्याच्यानंतर जे सुडोमोना आणि ट्रायकोडर्माची पावडर असते ती शिंपडा, त्याच्यानंतर मायक्रोरायझाचं पाणी करून ते तुम्ही चण्याला व्यवस्थित चोळून घ्या आणि अर्धा अर्धा ते पाऊण तास सावलीमध्ये सुकवा. ही ट्रीटमेंट तुम्हाला फक्त पेरणीच्या अर्धा तास आधी करायची, अर्धा ते एक तास किंवा दोन तास आधी करायची आहे. त्यानंतर तुम्ही चणा पेरा. चणा उगून आल्यानंतर तुम्हाला एक स्प्रे घ्यायचा आहे. हा स्प्रे जर घेतला तर चण्याची मर कधीच होणार नाही. फक्त या स्प्रेची अट एकच आहे, जेव्हा तुम्ही हा स्प्रे घेता तर जास्तीत जास्त तुम्हाला पाणी फवारायचं आहे. जवळजवळ दीडशे लिटर कमीत कमी एकरी पाणी फवारलं गेलं पाहिजे. तणनाशक जसं फवारतो त्या पद्धतीने जमिनीवरती हा स्प्रे घ्यायचा आहे. चणा उगून आल्यानंतर आठ ते दहा दिवसांच्या आत किंवा पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रेची अट एकच आहे की जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला स्प्रिंकलरची अर्धा ते एक तासाची शिफ्ट दे, देणं गरजेचं आहे, जेणेकरून ओलाव्यावरती आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. हा स्प्रे सुद्धा जीवाणूयुक्तच असल्यामुळं ओल असणे गरजेचं आहे. तुम्हाला स्प्रे घ्यायसाठी एकरी दीडशे लिटर पाणी वापरायचं आहे आणि त्या दीडशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला पाचशे ग्राम ट्रायकोडर्मा, पाचशे ग्राम सुडोमोना आणि शंभर ग्राम मायक्रोरायझा सोबत तुम्हाला अर्धा किलो ईपीएन घ्यायचं आहे. याची फवारणी हे सगळं तुम्हाला मिक्स करून एकरी फवारायचं आहे. ही फवारणी झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये पूर्ण चणा निघतपर्यंत कधीही मर येणार नाही. चण्यामध्ये मरीचं कारण असतं फायटोप्थोराची बुरशी किंवा फ्युजेरियमची बुरशी, याच्यामुळं चण्याची मर होत असते. त्यासाठी ट्रायकोडर्मा आणि सुडोमोना हे दोन जैविक बुरशी बुरशीनाशक आहे, ते पूर्णपणे कंट्रोल मिळवतात. तसेच बऱ्याचदा शेतामध्ये कटवॉर्म नावाची एक अळी असते, ती अळी झाडा झाडं कुरतडते आणि खोड कुरतडून खाली पाडते. त्याच्या बंदोबस्तासाठी तुम्हाला ईपीएन सांगितलं. हे जर फवारलं तर जमिनीमधल्या ज्या अन्यत्र किडी आहेत, जशी हुमणी आहे किंवा वाळवी आहे किंवा या कटवॉर्मसारखी अळी आहे, याचा पूर्णपणे बंदोबस्त करते. त्यानंतर मायक्रोरायझा तुमच्या मुळांचे मुळांचं चांगलं पोषण करते, मुळांची खूप जबरदस्त वाढ होते, चण्याच्या मुळांची वाढ जबरदस्त होते. त्याच्यानंतर जमिनीमधले जे अन्नद्रव्य असतात त्याची उपलब्धता झाडाला विपुल प्रमाणात करून देते, त्यामुळं उत्पन्नात भरपूर वाढ होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.